कृषी उत्पन्न बाजार समिती विटाचे माजी सभापती, आमचे स्नेही माननीय चंद्रकांत चव्हाण बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रताप सुतार, अध्यक्ष, श्री विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज प्रतिष्ठान, विटा. माननीय श्री अशोक भाऊ साळुंखे, शालिमार वॉच, विटा. कृषी उत्पन्न बाजार समिती विटाचे माजी सभापती, आमचे स्नेही माननीय चंद्रकांत चव्हाण बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रमेश शिरतोडे. डिजिटल मीडियाच्या प्रदेशाध्यक्षांना गोळ्या घालून उडवून टाकीन अशी धमकी, प्रचंड खळबळ. धमकीच्या पत्राचा विट्यात पत्रकारांनी केला तीव्र निषेध. आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची निवेदनाद्वारे मागणी. दैनिक जनप्रवासमधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी तीन सिने अभिनेते खान बंधूंनी युद्धादरम्यान पाकिस्तानचा निषेध का केला नाही या आशयाचे वृत्त प्रसिद्ध केले होते. याचा राग मनात धरून अज्ञात व्यक्तीने सिद्धार्थ भोकरे यांना आठ दिवसात माफी माग, अन्यथा गोळीबार करून तुला उडवून देऊ अशा मजकुराचे निनावी पत्र पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या धमकीच्या निनावी पत्राचा सांगली जिल्हा आणि खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. त्यानंतर विटियाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे आणि विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांची पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या नेतृत्वाखाली खानापूर तालुक्यातील पत्रकारांनी भेट घेऊन निवेदन दिले. धमकीच्या पत्राची गंभीर दखल घेऊन संबंधित आरोपींवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने यावेळी करण्यात आली.